नमस्कार तुम्हा सगळ्यांना, परत एकदा तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पहिल्या सत्रात काय बघितलं होतं, कुणाला आठवतं का? पहिल्या सत्रात आपण बघितलेलं होतं डिजिटल उपकरणाची माहिती. आता आपण दुसऱ्या सत्रात बघूया डिजिटल उपकरणे कशी वापरावी. आता तुम्हाला माहीतच आहे की डिजिटल उपकरणे ती कोणती कोणती आहे, तरी पण एकदा उजाळा म्हणून आपण बघून घेऊया. डिजिटल उपकरणे चालवण्यामध्ये विविध इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वापरणे समाविष्ट आहे, जे डिजिटल तंत्रज्ञानावर अवलंबून असतात. ते कोणकोणते डिजिटल उपकरणे आहे जे आपण दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग करतोय, कोणते असेल मग? अगदी सोपं, आपल्या हातामध्ये असते, तो म्हणजे स्मार्टफोन आणि संगणक, टॅबलेट, स्मार्ट घड्याळ आणि बरेच काही समाविष्ट आहे. आणि यापैकी तर आपल्याला माहिती आहे की स्मार्टफोन कसा चालवायचा. तर आपण याच्यामध्ये काही सामान्य डिजिटल उपकरणे कशी चालवायची याबद्दल येथे एक साधे मार्गदर्शक आहेत. बघा, इथे चित्रामध्ये काय दिसत आहे? Mobile phone. मग Mobile Operating System काय आहे? Mobile Operating System हे एक सॉफ्टवेअर प्रणाली आहे ज्याचा उपयोग मोबाईल डिव्हाइसच्या संचालन करण्यासाठी केला जातो. यात mobile phone, smartphone, tablet, smartwatch आणि इतर हस्तप्राणी यंत्रासह संग्रहित असतात. जनरली प्रमुख Mobile Operating System आणि त्यांच्या उदाहरणामध्ये समाविष्ट असलेले सिस्टम्स आहेत. बघा, आपल्या स्क्रीनवरती दोन लोगो दिसत आहे, एक हिरव्या कलरचं आणि एक काळ्या कलरचं. जे हिरव्या कलरचं आहे ते अँड्रॉइडचं लोगो आहे आणि जे काळ्या कलरचं आहे ते कशाचं आहे? iOSचं. आता तुम्हाला माहीतच आहे, बाजारपेठेमध्ये iOSपेक्षा अँड्रॉइडचा स्वस्त आहे आणि तो जनसामान्यांना इझी टू यूज आहे, म्हणजे सहजरित्या आपण ते मार्केटमधून घेऊ शकतो आणि यूज करू शकतो. मार्केटमध्ये सफरचंद पण महाग आहे आणि हा पण सफरचंद महाग आहे. चला, अँड्रॉइड या सिस्टमवर आधारित स्मार्टफोन्स आणि टॅबलेट्स व्यावसायिक आणि व्यक्तिगत उपयोगासाठी विकसित केले गेलेले आहेत. अँड्रॉइड गुगलद्वारे विकसित केलेले आहे. iOS या सिस्टमवर आधारित आयफोन, आयपॅड आणि इतर डिव्हायसेस आयप्लेद्वारे विकसित केले गेलेले आहेत.
विंडोज मोबाईल, हे विंडोज मोबाईलचं लोगो आहे. ओके, बघा इथे माझं कर्सर आहे. बघूया आता. विंडोज मोबाईल मायक्रोसॉफ्टद्वारे विकसित केलेले आहे, परंतु हे सिस्टीम 2017मध्ये समाप्त झाले. मोबाईल फोनची भाषा कशी बदलावी? बघा इथे माझा कर्सर आहे. प्रथमतः आपल्याला सिलेक्ट सेटिंग अप्लिकेशनमध्ये जायचे आहेत. दुसरं आहे सिलेक्ट सिस्टीम ऑप्शन. प्रथमतः आपल्याला काय करायचं आहे, सिलेक्ट सेटिंग अप्लिकेशनमध्ये जायचं आहे. दुसरं सिलेक्ट सिस्टीम ऑप्शन, जिथे माझं कर्सर आहे. तिसरं आहे लँग्वेज इनपुट. आपल्याला काय करायचं आहे, माझं कर्सर बघा तिथे आहे, लँग्वेज आणि इनपुट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. चौथा आहे लँग्वेजेस, लँग्वेज ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पाचवं आहे ॲड लँग्वेज, जिथे माझं कर्सर आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. Select Marathi language. सहावा आहे आपल्याला जी भाषा कम्फर्टेबल असेल ती भाषा सिलेक्ट करायची आहे. तर आपण मराठीत कम्फर्टेबल आहोत तर आपण मराठी सिलेक्ट केलेलं आहे. मोबाईल फोनवरून कॉल कसा करावा हे आपल्याला माहीतच आहे, पण चला परत एकदा आपण एक उजळणी करून घेऊया. प्रथमतः आपल्याला काय करायचं आहे, फोन अनुप्रयोग उघडावे लागेल. त्यानंतर आपल्याला ज्याला कॉल करायचा आहे त्याचा 10 अंकी नंबर टाकून आपल्याला काय करावं लागेल, जे हिरव्या कलरचे बटन आहे त्याला काय करावं लागेल, टॅप करून कॉल लावावा लागेल. जर ज्याला आपल्याला फोन करायचा आहे तो जर नंबर तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये असेल तर मग आपण कॉन्टॅक्ट लिस्टमधून तो नंबर शोधून कॉल करायचा आणि कॉल समाप्त करण्यासाठी रेड कलरची म्हणजे लाल कलरची बटन आहे त्याच्यावरती टॅप करून कॉल डिस्कनेक्ट करायचा, म्हणजे समाप्त करायचा, एंड करायचा. आता मोबाईल फोनवरून कॉलचे उत्तर कसे द्यायचे, तर बघा इथे आपल्या स्क्रीनवरती एक हिरव्या कलरची बटन दिली आहे आणि एक लाल कलरची बटन दिलेली आहे. तर कॉल स्वीकारण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे जे हिरव्या कलरच्या बटनवरती टॅप करावं लागेल आणि कॉल नाकारण्यासाठी काय करावं लागेल, लाल कलरच्या बटनवरती टॅप करावं लागेल. म्हणजे त्यांनी काय होईल, लाल कलरच्या बटननी टॅप केल्यानंतर कॉल नाकारता येईल.
संपर्क ॲप उघडा. बघा, इथे संपर्क ॲप दिसत आहे. संपर्क ॲप उघडल्यानंतर हे जे अधिकचं चिन्ह आहे त्यावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या स्थानकावरती आपल्याला नंबर सेव्ह करायचा आहे, संपर्क नंबर सेव्ह करायचा आहे, ते स्थान आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे निवडायचं आहे. फोनमध्ये करायचं असेल तर फोनमध्ये क्लिक करायचं आणि गुगलमध्ये करायचं असेल तर गुगलला निवडायचं आहे. पण मी तुम्हाला इथे सांगते की गुगलमध्ये फोन नंबर सेव्ह करण्याचे काय फायदे आहेत. आपला डेटा सुरक्षित राहतो आणि आपल्याला काय करता येतं, बॅकअप घेता येतं. म्हणजेच गुगल कॉन्टॅक्ट्समध्ये नंबर सेव्ह केल्यास ते ॲटोमॅटिकली क्लाउडवर बॅकअप होतो. त्यामुळे मोबाईल हरवला किंवा खराब झाला तरी नंबर सुरक्षित राहतात. दुसरं म्हणजे गुगल कॉन्टॅक्ट्स वेगवेगळ्या डिव्हाइसवर जसे की स्मार्टफोन, टॅबलेट, लॅपटॉप सहजपणे सिंक होतात. त्यामुळे एका डिव्हाइसवर सेव्ह केलेले कॉन्टॅक्ट दुसऱ्या डिव्हाइसवर देखील दिसतात. गुगल अकाउंट असल्यास तुम्ही कोणत्याही डिव्हाइसवर तुमचे कॉन्टॅक्ट्स इंटरनेटद्वारे पाहू शकता. आणि शेअरिंग सुलभता पण असते, म्हणजेच कॉन्टॅक्ट्स इतरांसोबत शेअर करणे किंवा ट्रान्सफर करणे सोपे होते. स्थान कमी लागते. फोनमध्ये कॉन्टॅक्ट सेव्ह केल्याने डिव्हाइसची मेमरी भरते, परंतु गुगल कॉन्टॅक्ट्समुळे हे टाळता येते. आणि मोबाईल फोनचं काय होतं मग, आता ते पण बघूया आपण. मोबाईल फोनमध्ये फक्त फोन नंबर सेव्ह केल्यास, हरवल्यास किंवा खराब झाल्यास डेटा गमावला जाऊ शकतो आणि गुगल कॉन्टॅक्ट्स हे अधिक सुरक्षित आणि उपयुक्त पर्याय आहे ना. चौथा, तुमच्या नवीन संपर्काचे नाव आणि फोन नंबर एंटर करा. बघा, इथे शर्मन डॅनेस आणि फोन नंबर, वर्क इन्फॉर्मेशन टाकायची असेल तर आपण इथे टाकू शकतो. आणि मग काय करायचं आहे, ते इन्फॉर्मेशन आपण टाकली, सेव्ह बटनावरती क्लिक करा, म्हणजे जतन करा या बटनावरती क्लिक करा.